मला माझ्या घरचे नाही पाठवते.
आमचे पप्पा फक्त नावाला असतात.
की तू नेहमी लेटच आंघोळ करते, लेटच उठ, घरी राहून आराम नाही.
काय पण.
हॅलो फ्रेंड्स, मी Ishwari Jadhav, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला, म्हणजे याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला, त्याच्यात खूप पाऊस होता. मी पूर्ण पाण्यातनं बिण्यातनं कुठनं कुठनं चालत चालून आले आणि प्लस ट्रेन पण नव्हती, वेगळीच बस एक पकडली आणि त्याच्यातनं आले अर्ध्या रस्त्यापर्यंत, तिथनं पुढं मग ट्रेनने आले. ह्या सगळ्या सिच्युएशनमुळे मला घरच्यांनी काही जॉबला जाऊन दिलं नाही, त्याच्यामुळे मी आज सुट्टीवर आहे आणि आज तो व्लॉग दाखवणार आहे. गणपती जवळ येतोय तर थोडंफार मम्मी बोलतेय, थोडीफार नाही ॲक्च्युली खूप पूर्ण साफसफाई करायची पूर्ण घराची, तर थोडीशी साफसफाई, मजा मस्ती असा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आजसुद्धा पाऊस आहेच, seriously let me show you. तर तुम्हाला पाऊस दिसतोय की नाही, एक मिनिट हा, एकदम मी छोटे छोटे टोप करून बघते दिसतोय की नाही. दिसतो, दिसायला पाहिजे. हा हे बघा, एकदम छोटे छोटे थेंब आहेत, पण ऍक्च्युली पाऊस आहे. पावसाचा मला ना लिटरली वैताग आलाय, पण जाऊ द्या. मी सकाळी सातलाच उठले होते मॅडमांना मेसेज टाकायला की बाबा आज मी नाही येते, मला माझ्या घरचे नाही पाठवते. सो आंघोळ वगैरे मी लवकरच केली आज. आज तर सगळ्यांच्या अगोदर माझी आंघोळ झाली आहे. सो ठीक आहे, तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. बघा पुढे काय काय होतंय, कसं कसं होतंय, कशी साफसफाई करतो आम्ही आमच्या घराची. तशी मी बऱ्याच वेळा साफसफाई दाखवले, तरी पण बघा आता काय.
सावंत काका
काय झालं?
हाय, काय करणार डेकोरेशन?
तू सांगशील तसं.
आ पण तुम्ही काहीतरी ठरवलंय, तुम्ही मला बोलले ना पडदा लावायचा बोलले,
तू काय करणार आहेस? मग पप्पाने पडदा घेतला, मी काय करू?
मग तुम्हीच बोलले इकडं असा पडदा लावायचा, मग असं झिरमळ्या सोडायच्या, मग फुलं लावायची, काय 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 बोलले.
मग तेच लावायचं आता. तू आता तू आहे मार्केटमध्ये आल्याशिवाय काय करायचं?
<laughs> ह्यावेळी सावंत काका आणि मी मिळून डेकोरेशन करणार आहे. आमचे पप्पा फक्त नावाला असतात, पप्पा काहीच करत नाही. पप्पा सावंत काकांच्या बाजूला असे बसतात आणि बघतात, साहेब छान करताय, साहेब छान करताय.
माझं का पाठ
माझं आणि सावंत काकांचं डेकोरेशन ठरलंय. मागे असा एक पडदा लावायचा, त्याच्यावर अशा फुलांच्या माळा अशा खाली खाली खालीपर्यंत सोडायच्या आणि त्याच्यावर ह्यावेळी एक विकत पडदा आणलाय, तो असा म्हणजे व्ही टाईप आणि असं काहीतरी ह्या शेपमध्ये लावून द्यायचा. एकदम साधं सिंपल आणि सटल डेकोरेशन करायचं ठरलेलं आहे. आणि टेबलवर काय एखादं कापड वगैरे टाकायचं आणि मस्त गणपतीची मूर्ती बसवायची.
मी नवीन आयडिया केली, या नवीन आयडिया जमिनीवरच मांडलं
काय काय पण जमिनीवर मांडणार तुम्ही?
हो,
असं देवाला खाली नाही बसवत ना.
अगं जमिनीवर डेकोरेशन करणार आणि मध्ये टेबल ठेवून असं ठेवणार, म्हणजे संपूर्ण वाकून देवा आतमध्ये जाणार, देवाला झुक कर जाईल भगवान नमस्कार करायला.
<laughs> आपण सावंत काकांचं डेकोरेशन बघायला जाऊ, मी तुम्हाला दाखवेन.
वाकून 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 जायला पाहिजे असं बरोबर.
<laughs> हा जाऊ जाऊ आपण जाऊ. आमचे कपडे सुकत नाहीत म्हणून अशी टाकली आहेत सगळ्यांनी. मम्मी काय करते मला खायला? आज मी घरी आहे, आज मी सुट्टी टाकली, पाऊस खूप होता म्हणून. काय नाश्त्याला करते? आज सगळ्यात पहिले मी एकटीने आंघोळ केली आणि माझ्यानंतर सगळ्यांनी आंघोळ केली. मला लई बरं वाटतंय. दरवेळी माझी मम्मी मला बोलत असते की तू नेहमी लेटच आंघोळ करते, लेटच उठते, हे ते. आज तिला बोलायला काही चान्सच नाही. मस्त केस बिस धुतलीत, रेडी झाले एकदम. तिला विचारते मी आता काय करते माझ्यासाठी, असं मला गरम गरम खायला दे, नाही तर जॉबवर गेलं मला थंडच खायला भेटतं नेहमी. हा भजी पाव, पण पालक भजी छान लागतात कुरकुरीत, आणि बटाटा भजी पण छान लागतात. पप्पा भजी पाव चालेल का हो? ते पण बोलले चालेल. चल मग मी उठ जा, कर कर, मला गरम गरम काढून दे, मी खालून पाव घेऊन येते तोपर्यंत. आणि आज साफसफाई करू ग थोडी, गणपती जवळ येतोय ना, त्याच्यामुळे साफसफाई करायला लागेल. माझ्या मम्मी पप्पांना माझ्या हातची बटाट्याची भजी खूप आवडतात, त्याच्यामुळे मी आज बटाट्याच्या भजी बनवण्याचा बेत केलाय. अं, त्याच्यात हिरवी मिरची, जिरं, लसूण, ओवा हे सगळं ठेचलेलं घातलंय आणि बेसन, हळद आणि पाणी विथ नो सोडा, अजिबात सोडा घातलेला नाही. आणि तरीसुद्धा भजी एकदम क्रिस्पी, कुरकुरीत, भारी भारी होतात. त्याच्यामुळे माझ्या मम्मी पप्पांना माझ्या हातची बटाट्याची भजी खूप आवडतात. खूप लोकांना कांदा भजी आवडतात, पण ती माझ्या घरात खात नाहीत, का तर मध्येच खाताना गोड वगैरे लागतात, कांदा असा कचकच लागतो, तो आवडत नाही. त्याच्यामुळे बटाटा भजी आणि पाव आजचा हा सकाळचा ब्रेकफास्ट आहे. आता तेल सुद्धा तापलेलं आहे. बटाटे मला ते बटाट्याचं जे काय खिसणी बिसणी काय असते ना ते मला भेटत नव्हतं, म्हणून मी वेळेनेच बटाटे चिरलेत, म्हणजे गोल गोल आकार त्याचे काप केलेत. हे बॅटर सुद्धा रेडी आहे, आता फक्त तेल तळायचे. पण मी म्हटलं की पाच मिनिटं जरा थांबावं, मम्मी पाव घेऊन वरती येताना दिसली की लगेच मी तेलात टाकायला घ्यावेत हे बटाट्याचे भजे, नाहीतर मग ते सॉगी झालं की मला आवडत नाही. आणि आमच्या घरात तर कोणालाच आवडत नाही. आमच्या घरात ना जरा तेलकट क्रिस्पी खाणारी माणसं जरा जास्त आहेत ॲज युजल. ईश्वरला पण आवडतं ना म्हणून. हे बघा मस्त भजी टाकलेली आहेत, पण अजून काही मम्मी आलेली नाही. मी तिची वाट बघून बघून शेवटी टाकली, म्हटलं ती येतच असेल. तिला ना काय होतं, एक मिनिट, रस्त्यात एखादी बाई भेटली ना, म्हणजे तिची मैत्रीण वगैरे, बाई म्हणजे बाई नाही, ती गप्पा मारत बसते. अहो ती तिच्या लक्षात राहत नाही आम्ही घरी वाट बघतोय हे ते काही नाही लक्षात राहत. ती मस्तपैकी गप्पा बिप्पा मारून वरती येते आरामात, आणि तोपर्यंत इथे सगळ्यांचं खाऊन पिऊन झालेलं असतं. आता मी याच्यासोबत खायला ना जरा सॉस काढणार आहे. आम्हाला असं सॉस वगैरे तोंडी लावायला खूप आवडतं, सो ते घेते. का विथ नो सोडा, मस्त कडक कडक झाली, चांगली फुगलीत.
म्हणून घरच्यांना माझ्या हातची भजी आवडतात. चांगली झाले, मस्त झाले, छान झालं. आता मस्तपैकी खाऊन झालंय. हे ताट इथे सॉस आणि काय ते भजी घेतलेली, सर्व खाऊन झालेलं आहे. आता कामाला लागायला लागेल. मी सुट्टी असले की माझ्याकडे कामच काम असतं, घरी राहून आराम नाही. आमच्या घरात ना काय होतं, सकाळचे ना एक दोन तास इतक्या म्हणजे इतकी कामं असतात ना, म्हणजे पप्पा पप्पांना काय द्यायचं असेल मागे पुढे, परत त्यांना नाश्ता, त्यांचे चहा कॉफी, मम्मी, मग ह्या सगळ्यांची गडबड. आणि ज्या दिवशी सुट्टी असते मला त्या दिवशी सर्व काम मीच करते. म्हणजे फॉर एक्झाम्पल नाश्ता ब्रेकफास्ट माझ्याकडेच असतो. सो मला सकाळ सकाळी घाई गडबड आवडत नाही आणि आमच्या घरात नेमकी सकाळ सकाळच घाई गडबड असते. नंतर पप्पा कामावर गेल्यावर खूप शांतता असते. किती वेळ तुम्हाला बसायचं तितक्या वेळ बसा, मोबाईल घ्या, काही टाइमपास करा, पण पप्पा असताना गडबडच गडबड. मध्ये मध्ये मी व्लॉग शूट करताना पण ते मध्येच येतात. तुम्ही मगाशी पण पाहिलं मी भजीचं काहीतरी सांगत होते आणि तेव्हा पप्पा आले होते. सो असं आहे. सो आता ते कामावर गेलेत आणि आता आम्ही आवरायला घेऊ. केस धुतलेली तर अजून ओलीच आहेत, त्यांना टॉवेल बांधून ठेवलेला तो काढून ठेवला. आणि खूप तेलकट खाल्लेलं, म्हणजे सकाळ सकाळ भजी वगैरे खाल्लेली, त्याच्यामुळे आता एक ग्लास दूध प्यायचंय. मी असा विचार करते की घरातली कामं थोडीशी नंतर पण होतील, कारण मम्मी तोपर्यंत आवरून घेईल घरातलं. मी जरा मला जरा दोन तीन प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत तेवढे घेऊन येते. आणि डीमार्टची पण शॉपिंग करायची आहे मला, गणपती येणार आहेत म्हणून. जरा काही घरात नसेल असेल तर मम्मीला विचारते आणि तेवढं सगळं घेऊन येते. सो आता मी डीमार्टला चालले, मम्मी तोपर्यंत घरातलं आवरेल. गेलं की कसं ती सगळं आवरून ठेवते ना, मग मला असं कमी काम पडतं. आले आता मी डीमार्टला. मला ना जास्त काही नाही घ्यायचंय, मला ना दोन टिफिन घ्यायचे माझ्यासाठी आणि माझ्या भावासाठी, तेवढं घ्यायला आले. आणि थोडं काही तुरडाळ मुगडाळ संपली, मम्मी मला बोलली राहू दे गणपती आहेत, कोणी पाहुणे वगैरे आले तर बरं पडतं, म्हणून मग तेवढं घेणार आहे. म्हणून मी एकटीच आले. तिला म्हणलं तू कर घरातलं काम, मी येते जाऊन. आता मी एकटी असल्यामुळे मला गाडीचं काही शूट वगैरे काही करता नाही आलं. It's okay, एकटं असल्या मागं धरायला तरी कोण असतं तसंही, पण ठीक आहे. डीमार्टला ना कधीही या, गर्दीच असते, पण तरी आज वीक डे म्हणून गर्दी कमी आहे, पण आहेच. डीमार्टचं सामान घेऊन झालंय. बाई एक मिनिट हा, गाडीच्या डिक्कीत ठेवलंय मी, पण डीमार्टचं सामान घेऊन झालंय, गाडीच्या डिक्कीत ठेवलंय. हे बघा एवढंच सामान घेतलंय मी, दोन डबे घेतलेत, बाकी काहीच नाही घेतलंय. आणि तूरडाळ मुगडाळ ते घेतलंय थोडंसं, जास्त नाही घेतलंय. मम्मी बोलली जास्त काही आणू नको. स्वतः घरी जाते.
हे बघा, याच्यातून पूर्ण वाफा निघतात. मी डीमार्टला गेले होते आज, त्याच्यातून मी हे मोमोज घेऊन आले. हम्म.
This is so yum. Buy one get one free होतं. छान लागतं.
आमच्या घरी पाहुणी आली आहे. हाय कर, हाय हाय कर रे पिल्लू. पिल्लू हाय कर. अगं पिल्लू हाय कर, हाय कर पिल्लू. मला एक पप्पी दे, पप्पी दे.
देते तुला आपल्या.
Thank you. DMart वरून आले आणि तशीच बसले होते, तेवढ्यात ही पाहुणी आमच्या घरी आली. छोटी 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 आमच्या बाजूलाच राहते. अं, काय नाही, ती बोलत नाही, ती रुसली सध्या, है ना पिल्लू? तू रुसली ना पिल्लू?
नाही पण नाही रुसली, चला.
धर तू बिस्किट खा, धर खा बिस्किट. तिला दे ग तेवढं.
नको तू अर्ध मी अर्ध.
नको हा, अर्धा अर्ध खा काकी आणि तू अर्धा अर्ध खा. हे बघा एवढा पसारा पडलाय. आता मला हे सगळं झाडून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर मी कुठे निवांत बसेल. डीमार्टवरनं थोड्याशा डाळी वगैरे आणल्या होत्या, म्हणजे चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, परत थोडंसं तांदूळ आणलं होतं का तर गणपती येणार आहे. जास्त काय आणायचं नव्हतं ॲक्च्युली. आणि दोन डबे आणले होते, तुम्हाला मी बोलले त्याप्रमाणे. सो आणि खायचे एक दोन बिस्किट पुडे, तर ते सगळं सामान भरून ठेवलंय, पण त्याचा जो पसारा आहे, कचरा आहे तो उरलाय. मग आता तेवढं सगळं भरते, म्हणजे हे सगळं झाडू मारते, कचरा फेकून देते आणि निवांत बसते. आणि काय नाही, जेवायला आज डाळ भातच करायचा आहे. आत्ता जेवण वगैरे झालंय, चांगलं मस्तपैकी पोट भरलंय. डाळ भात, त्यावर साजूक तूप, लोणचं, बेस्ट कॉम्बिनेशन. आणि मम्मीने चण्याच्या पिठाचा पोळा काढला होता. बाप रे, वर्ल्ड्स बेस्ट कॉम्बिनेशन आहे हे. अं, चांगलं पोटभर जेवले मी. हम्म, आता काय करू, टेरेसवर वॉकला जाऊ की नको? इतकं खाल्लंय ना की मला वॉकसुद्धा करू वाटे ना. आणि भांडी पण पडलीत घासायची. ती मम्मीला म्हटलं आता तू घास बाबा, मी खूप काम केलंय जास्त. आज मी काही कुठे गेलेले नाही, घरातलंच बरंच काय काय काम होतं. अं, पाऊस अजूनसुद्धा आहे. तुम्ही प्लीज सर्वांनी घरी राहा, सेफ राहा. गरज असेल तरच घराबाहेर पडा, उगाच मजा मस्ती करायला घराबाहेर पडू नका. आता आमच्यासारख्यांचं ठीक आहे, आम्हाला जॉबला जायलाच लागणार, we don't have any other option. पण प्लीज ज्यांना नाही जायचं त्यांनी उगच मजा मस्ती म्हणून फिरू नका. Please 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 please. आणि that's that's it for this video. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, thank you so much. Bye bye, good night.